याच लेकरांनी आमचा जीव वाचवला आणि जीवनरक्षा पदक मिळालं. जीवनात संस्कारांचं खूप महत्त्व आहे. संस्काराशिवाय जीवन शून्य असतं. संस्कारच मनुष्याला श्रेष्ठ बनवतात, उत्तम आकार देतात. सर्वोत्तम जीवनाचा पाया उत्तम संस्कारावरच अवलंबून असतो. संस्काराच्या मजबूत पायावर युगपुरुष घडतात. चांगल्या वाईट कृतीमागे संस्कारांचा मोठा पगडा असतो. दादा त्यापैकी एक. स्वतः आमदार असताना नदीत बुडणाऱ्या पाच लोकांना स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी वाचवलं. त्यासाठी त्यांना जीवनरक्षा पदकानं राष्ट्रपतींकडून सन्मानित करण्यात आलं. जीवनरक्षा पदक हा पुरस्कार भारत सरकारकडून अशा व्यक्तीला दिला जातो जी व्यक्ती मिलिटरी किंवा पोलीस खात्यातील नसून स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांचे प्राण वाचवते. जीवनरक्षा पदक या पुरस्कारास तीस सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी मान्यता मिळाली. तेव्हापासून दरवर्षी सव्वीस जानेवारी या प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपतींच्या हस्ते या पुरस्कारानं लोकांना सन्मानित करण्यात येतं. निरपेक्ष भावनेनं केलेली मदत आपल्याला इतकं मोठं फळ देऊन जाईल याचा कधी दादांनी स्वप्नातही विचार केला नव्हता. त्यांनी एकदा अशाच निरपेक्ष भावनेनं केलेल्या मदतीच्या मोबदल्यात राष्ट्रपतींकडून दिल्या जाणाऱ्या जीवनरक्षा पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं. प्रसंग असा घडला होता, दादा त्यावेळी एकोणीसशे ऐंशीमध्ये जनता पक्षाचे आमदार होते. एका अधिवेशनासाठी ते मुंबईला गेले होते. घरून फोन आला, वरच्या भागात जास्त पाऊस झाल्यानं गावातील नदीला जास्त पाणी सोडलंय, त्यामुळं नदीला पूर आलाय. पुराची बातमी ऐकून दादा ताबडतोब त्यांच्या गावी काष्टीला यायला परत निघाले. त्यावेळी दादांकडे चारचाकी गाडी नव्हती. रेल्वेनं ते त्यांच्या गावी पोहोचले. घरी पोहोचताच वडिलांनी दादांना उद्देशून बडबड सुरू केली. तुझे दोघं भाऊ कामानिमित्त बाहेर गेलेत, तू मोठा राजकारणी, तुला काही बोलू शकत नाही. मीच शिकलो असतो तर बरं झालं असतं, म्हणजे मला मोटार तरी काढता आली असती. वडिलांचं बोलणं ऐकून दादा म्हणाले, काही काळजी करू नका, मी जाऊन काढतो मोटार. मुंबईहून प्रवास करून आलेले असतानाही दादा काहीही न खाता पिता सरळ शेतात गेले. शेत नदीच्या अगदी जवळ होतं. मोटार काढत असताना त्यांच्या गावात आलेली शिरूर तालुक्यातील पाबळ थिटेवाडीची दिंडी त्यांच्या नजरेस पडली. दिंडीतील मंडळींनी त्यांच्याजवळील रथ होडीत चढवला. स्वतःही होडीत बसून नदीच्या त्या तीरावरून ते तिकडे जाऊ लागले. पण नदीच्या मध्यावर होडी आल्यावर वाऱ्याच्या वेगानं रथ उलटा झाला. रथ उलटल्यानं सगळी होडीच त्यातील लोकांसह पाण्यामध्ये उलटी झाली. वारुळातून जशा मुंग्या वर येतात तशी माणसं पाण्यातून वर येऊ लागली. दादांना हे दिसताच त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता लोकांना वाचवण्यासाठी सरळ पाण्यात उडी मारली. अतिशय जलद गतीनं त्यांनी पाण्यात बुडणाऱ्या माणसांना बाहेर काढण्याचा सपाटा सुरू केला.
दोन माणसांना पाण्यातून बाहेर काढल्यानंतर आणखी दोन माणसं होडीच्या वल्ह्याबरोबर वाहत जाताना त्यांना दिसली. पुन्हा पाण्यात उडी घेऊन वल्ह्याच्या बरोबर मध्यभागी खांदा लावून दादांनी एकाच वेळी दोघांना बाहेर काढलं. दादांची पाण्यात ज्या ठिकाणी मोटार होती त्या ठिकाणी पाण्याचा भोवरा तयार व्हायचा. त्याच ठिकाणी एक माणूस पाण्यावर आडवा पडून होता आणि वाचवा वाचवा असं ओरडत होता. दादांना भोवऱ्याचं ज्ञान होतं. भोवरा सतत फिरत असला तरी थोड्या वेळासाठी तो शांत होतो हे दादांना माहिती होतं. पाण्यात उडी टाकून भोवरा शांत होण्याच्या वेळी पोहत जाऊन दादांनी त्या माणसाला बाहेर काढलं. संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात सुद्धा आत्तापर्यंत कोणत्याही आमदारानं नदीत उडी घेऊन आपल्या जीवाची पर्वा न करता लोकांचा प्राण वाचवला नसेल. पण दादांची गोष्टच वेगळी होती.